सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. ग्रामपंचायत तुरची, तालुका तासगाव येथे एकाच व्यक्तीची दोन पदावर नेमणूक करून शासनाची घोर फसवणूक केल्याबद्दल आज दिनांक 16/12/2024 सकाळी 11 वाजल्यापासून सतीश रंगराव पाटील यांनी मुख्य अधिकारी साहेब सांगली यांना पूर्वसूचना देऊन तुरची ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचार विरोधात ग्रामविकास अधिकारी अजित माने यांना निलंबित करण्याबाबत, सरपंच विकास डावरे यांच्या मनमानी कारभाराची चौकशी होण्याबाबत, पंचायत समिती तासगाव व जिल्हा परिषद सांगली यांच्या प्रशासनाच्या नाकर्तेपणाच्या विरोधात ग्रामपंचायत कार्यालय तुरचीसमोर अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. तासगाव ग्रामपंचायत तुरची, तालुका तासगाव येथे सौ प्राजक्ता प्रमोद पाटील या पाणीपुरवठा लिपिक व ग्रामपंचायत डाटा ऑपरेटर या दोन पदावर काम करीत होत्या. एकाच व्यक्तीस दोन पगार देत असल्याचे माझ्या निदर्शनास आल्याने मी याबाबत माहिती अधिकारी अन्वये माहिती मागणी केली असता दिनांक 31/3/2024 रोजी मला प्राप्त झालेल्या माहितीनुसार ही बाब खरी असल्याचे दिसून आले आणि त्यावर सौ पाटील यांचा या डाटा ऑपरेटर व या पदाचा राजीनामा घेण्यात आलेला असून लिपिक पदावर कायम करण्यात आलेले आहे. जरी एका पदाचा राजीनामा घेण्यात आला असला तरी त्यांनी आजपर्यंत घेतलेल्या दोन पगाराचा एका पगाराची रक्कम शासनात जमा करून घेणे आवश्यक होते. याबाबत मी माननीय मुख्याधिकारी साहेब यांना 29/7/2024 रोजी संबंधित ग्राम अधिकारी व सरपंच यांच्यावर कारवाईबाबत विनंती अर्ज सादर केला होता. यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी माननीय गट विकास अधिकारी साहेब तासगाव यांना दिलेल्या सूचनापत्रान्वये ग्रामपंचायत तुरची व सरपंच, संबंधित कर्मचारी यांच्यावर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 मधील कलम 39 अन्वये कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. तरी वरील वस्तुस्थिती असताना श्री पी. के. सुतार, पंचायत समिती तासगाव यांनी श्री माने, ग्रामविकास अधिकारी व डावरे, सरपंच तुरची यांच्याशी संगनमत करून गेली 3 महिने कोणत्याच प्रकारची कारवाई केली नाही. वास्तविक एकाच कर्मचारी यांनी गेली अनेक वर्षे दोन पगार घेऊन शासनाची फसवणूक केलेली आहे. यावर उक्त रक्कम वसूल करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणे आवश्यक आहे. शिवाय या व्यक्तीने एका पदाचा राजीनामा दिल्यानंतर कार्यालयातील मंजूर आकृती बंधप्रमाणे पाणी पुरवठा लिपिक हे पद मंजूर नसताना तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी यांनी त्याच व्यक्तीला आपल्या अधिकार क्षेत्राबाहेर जाऊन लिपिक या पदावर पगार काढलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर देखील कारवाई करण्यास विनंती आहे. या झालेल्या सर्व प्रकारावर कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळं मी सतीश रंगराव पाटील आज दिनांक 16/12/2024 पासून सकाळी 11 वाजल्यापासून ग्रामपंचायत तुरची समोर अन्नत्याग आंदोलन सुरू केलेले आहे. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.